नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं gk all marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी शब्दकोडे भाग क्रमांक पाच. चला तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचं पहिलं कोड आहे, अशी कोणती जागा आहे जिथे दर हप्त्याला काहीतरी नवीन बघायला मिळते? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे रंगमंच. अशी कोणती गोष्ट आहे ज्याला चोर बघू शकतो पण कधीही चोरू शकत नाही? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे ज्ञान. पुढचं कोड आहे, एक अशा धान्याचे नाव सांगा ज्याचे नाव एक तीर्थक्षेत्राचे नाव आहे आणि तिकडे जगभरातील लोकसुद्धा जातात. तर या कोड्याचे उत्तर असणार आहे मक्का. पुढचं कोड आहे, डोळे आहेत पण बघू शकत नाही, पाय आहेत पण चालू शकत नाही, तोंड आहे पण बोलू शकत नाही, सांगा बरं मी कोण आहे? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे बाहुली. असा कोणता प्रश्न आहे ज्याचे उत्तर सतत बदलतच राहते? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे वेळ काय झाली आहे. पुढचं कोड, असा कोण आहे जो लोकांशी कधीच भांडत नाही तरी सुद्धा लोक त्याला जोर जोरात मारतात? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे ढोल. सांगा पाहू, बायकोचा कोणता असा रूप आहे जो सगळे लोक बघतात पण तिचा नवरा कधीच बघू शकत नाही? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे विधवा रूप. असे काय आहे जे नकळत आपण कुठे ना कुठे सोडून देतो पण ते नेहमी आपल्यासोबतच असते? तर या कोड्याचे उत्तर असणार आहे फिंगरप्रिंट. मी खात पीत नाही आणि पगार पण घेत नाही तरी सुद्धा तुमच्या घराला पहारा देतो, सांगा बरं मी कोण? तर या मजेशीर कोड्याचे उत्तर असणार आहे एक छोटंसं कुलूप. एका मुलाने त्यांच्या वडिलांना आग लावून टाकली पण त्याला कोणीही थांबवले नाही, सांगा बरं असे का? तर उत्तर असणार आहे तो मुलगा त्यांच्या वडिलाचे अंतिम संस्कार करत होता. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत धन्यवाद.